तर मंडळी, प्रत्येक माझ्या सखीला, प्रत्येक माझ्या मैत्रिणीला हेअरकटला जात असताना विचार येतो की माझ्या चेहऱ्याला कुठला हेअरकट शोभून दिसेल. बरेचदा आपण हेअरकट करण्यासाठी बरेच पर्याय गुगलवरती शोधत असतो, पण प्रत्येक दिसणारा हेअरकट हा आपल्याला सूट होईल असं नाही. त्यामुळे आजचा हा व्हिडिओ माझ्या प्रत्येक सखीसाठी इम्पॉर्टंट आहे. कुठल्या चेहरेपट्टीनुसार, कुठल्या चेहऱ्याच्या शेपनुसार कुठला हेअरकट छान दिसू शकतो हेच मी तुम्हाला सांगणार आहे. So let's get started. सगळ्यात पहिले ते म्हणजे ओव्हल चेहरा. बऱ्याच मैत्रिणींचा चेहरा हा ओव्हल असतो. म्हणजे काय असतं, कपाळ हे जॉलाईनपेक्षा थोडं रुंद असतं, चेहऱ्याची लांबी रुंदीच्या दीडपट असते. याला एक आयडियल चेहऱ्याचा आकार सध्या मानला जातोय, कारण तो खूप बॅलन्स असा चेहऱ्याचा आकार किंवा चेहरेपट्टी मानली जाते. तर अशा वेळेस कशा प्रकारचा तुम्ही हेअरकट केला पाहिजे, तर सगळ्यात पहिली गोष्ट तर असा जो आयडियल मानला जाणारा फेस आहे त्याला सगळेच हेअरकट थोडक्यात शोभून दिसतात. तुम्ही लांब, छोटे किंवा अगदी बॉब कट ज्याला आपण म्हणतो किंवा फ्लिक्स ज्याला आपण म्हणतो, लेअर कट, कुठलाही वुल्फ कट, आजकाल जेवढे ट्रेंडी हेअरकट आहेत ते तुम्ही अशा प्रकारची जर चेहरेपट्टी तुमची असेल तर तुमच्या चेहऱ्याला शोभूनच दिसणार आहेत. त्यामुळे हे हेअरकट तुम्ही ट्राय करू शकता. नंबर 2 तर म्हणजे गोल चेहरा. बऱ्याच मैत्रिणींचा चेहरा हा गोल असतो. चेहरा लांबी आणि रुंदीमध्ये जवळजवळ सारखा असतो. गालाचा पण जो आकार आहे किंवा चिकबोन्स आहेत ते आपले थोडे रुंद असतात. असा ज्यांचा चेहरा आहे त्यांच्या चेहऱ्याला लांब आणि पातळ दाखवण्याची खूप गरज असते, कारण त्यांचा चेहरा खूप फुललेला असतो. मग असा चेहरा लांब कसा दिसेल, तर त्यासाठी तुम्ही काय हेअरकट केले पाहिजेत. लांब किंवा ज्याला आपण लेयर्ड हेअरकट म्हणतो तो लेअर हेअरकट तुमच्या चेहऱ्याला खूप छान दिसणार आहे. बटरफ्लाय कट ज्याला आपण म्हणतो तो सुद्धा तुमच्या जो मोठा तुमच्या चेहऱ्याचा भाग आहे तो कुठेतरी मिनिमाइज करणार आहे. जर तुम्ही मिडल पार्टिशन करत असाल तर तसं न करता मधल्या भागापेक्षा साईड पार्टिशन तुमच्या चेहऱ्याला अधिक शोभून दिसणार आहे, किंवा बँग्स असतील तर ते सुद्धा तुमच्या चेहऱ्यावरती खूप छान दिसणार आहेत. त्यामुळे ज्यांचा चेहरा हा असा गोलाकार आहे तर त्यांनी कुठल्या प्रकारचा हेअरकट केला पाहिजे, तर त्यांनी लेअर कट किंवा अगदी स्टेप कट आहे किंवा वुल्फ कट आहे जो पुढून केला जातो, बटरफ्लाय कट ज्याला म्हणतो की ज्यांना पुढून शेप दिला जातो, असे जे शेप्स आहेत किंवा असे जे हेअरकट आहेत ते तुम्ही केले पाहिजेत. साईड पार्टिशन, मधल्या भागापेक्षा साईड पार्टिशन जे आहे ते सुद्धा तुमच्या चेहऱ्याला लांब दाखवण्यासाठी मदत करणार आहे. लांब आणि साईड स्विफ्ट बँग्स ज्याला आपण म्हणतो, ज्याला आपण आजकाल जेनझीमध्ये अशा प्रकारच्या बँग्स खूप ट्रेंडी आहेत, त्यासुद्धा तुमचा कपाळाचा भाग आहे तो मोठा दाखवतात, जेणेकरून तुमचा जो चेहरा आहे तो चेहरा थोडा मोठा दिसतो. आणि जॉ लाईनपर्यंतचे जे छोटे बँग्स असतात, छोटे फ्लिक्स असतात, ते सुद्धा तुमच्या चेहऱ्याला कव्हर करू शकतात. त्यामुळे अशा प्रकारे हेअरकट तुम्ही करा. नंबर 4 ते म्हणजे चौकोनी चेहरा. तुमचा स्क्वेअर फेस जर असेल म्हणजे काय, तर तुमचं कपाळ किंवा जॉ लाईनची जी रुंदी आहे ती जवळपास जर सारखी असेल तर तो चौकोनी चेहरा मानला जातो. जॉ लाईनचे जे पॉईंट्स असतात ते खूप तीक्ष्ण असतात, शार्प दिसतात आणि अँग्युलर असतात, एक वेगळ्या प्रकारचा अँगल त्याला असतो. सो तुमचा मुळात चेहरा जो आहे किंवा ते जे पॉईंट्स आहेत तुमच्या चेहऱ्यावरचे ते थोडे सॉफ्टन दाखवण्यासाठी, त्याला कमी करण्यासाठी तुम्ही हेअरकट जर करत असाल तर तो विचार तुमच्या डोक्यामध्ये नेहमी असला पाहिजे. सो त्यासाठी उत्तम असे हेअरकट कुठले आहेत तर लेयर्ड लॉंग बॉब ज्याला आपण म्हणतो असे हेअरकट सध्या खूप ट्रेंडी आहेत किंवा लांब लेयर्स तुम्ही कापू शकता जेणेकरून तुमचे जे पॉइंटर्स आहेत ते थोडेसे सॉफ्टन होतील. तुम्ही काय टाळलं पाहिजे तेही मी तुम्हाला सांगणार आहे, पण त्याआधी जर तुमचे केस खूप वेवी असतील किंवा कर्ली असतील तर ते कर्ल्ससुद्धा तुमच्या चेहऱ्याला थोडं लाईटन अप करतात आणि तुमचा केसाचा व्हॉल्यूम जास्त दाखवतात. साईड किंवा स्विफ्ट बँग तुम्ही यामध्ये करू शकता ज्या सध्या खूप ट्रेंडिंग आहेत. मेन म्हणजे काय तुम्ही टाळलं पाहिजे तर खूप छोटे किंवा जॉ लाईनवर संपणारे जे आपले बॉबकट्स आहेत किंवा बँग्स आहेत ते तुम्ही जरा टाळल्या पाहिजेत. त्या फ्लिक्स तुम्ही तशा कापू नका, नाहीतर चेहरा अजून तुमचा मोठा दिसेल. सो पुढचा प्रकार आहे तो म्हणजे लांब चेहरेपट्टी ज्यांची आहे तो म्हणजे एक थोडक्यात आयताकृतीत असा त्यांचा चेहरा असतो. चेहरा लांबीला साधारण तुम्ही बघाल तर लांबीला रुंदीपेक्षा खूप जास्त असतो, म्हणजे कपाळ, गाल आणि जॉलाईनची जी रुंदी आहे त्याचप्रमाणे तो असतो. आता मुळात या व्यक्तींनी किंवा या सखींनी कशा प्रकारे हेअरकट केला पाहिजे, चेहऱ्याची लांबी कमी करणं हा त्याला जास्त महत्त्व दिलं पाहिजे. रुंद तो चेहरा दिसला पाहिजे असा हेअरकट तुम्ही निवडला पाहिजे. त्यासाठी तुम्ही चीन लेंथपर्यंतचे जे बॉब्स आहेत म्हणजे बँग्स आहेत किंवा फ्लिक्स आहेत तशा तुम्ही करा, किंवा कर्ली हेअर्स तुम्ही ठेवलेत तरी ते छान दिसणार आहेत आणि अशा प्रकारे तुम्ही स्वतःला स्टाईल करू शकता आणि कॉन्फिडंट फील करू शकता. त्याचप्रमाणे फुल बँग्स किंवा कर्टन बँग्स ज्याला आपण म्हणतो म्हणजे ते अशा अशा प्रकारे पडद्याप्रमाणे ते कापले जातात, त्यामुळे कपाळाचा जो तुमचा भाग आहे तो झाकला जातो आणि चेहरा तुमचा लहान दिसतो. बरेचदा अशा व्यक्तींमध्ये तुमचं कपाळ आहे ते थोडं मोठं असतं आणि शक्यतो तुम्ही साईड पार्टिशन करण्याला प्रेफर केलं तर तुमचा कपाळ त्याच्यामध्ये झाकलं जाईल. खूप लांब किंवा सरळ लेयर्स तुम्ही जे आहे ते तुम्ही ठेवू नका, नाहीतर त्याच्यामुळे चेहरा तुमचा अजून उभट दिसेल. त्यामुळे अशा प्रकारे तुम्ही स्वतःला कव्हर करू शकता. पुढचा फेसकट आहे तो म्हणजे हार्ट शेप. बरेचदा अनेक जणींमध्ये असतो, जो मी तुम्हाला फोटोमध्ये दाखवलाय. थोडासा त्रिकोण असा सुद्धा त्यांचा चेहरा दिसून येतो. कपाळ किंवा गालाचा भाग रुंद असतो तर हनुवटी जी असते ती त्यांची निमुळती किंवा टोकदार असते. सो अशा जणींनी काय केलं पाहिजे, त्या निमुळत्या हनुवटीला बॅलन्स करण्याचा आपल्याला एक मेन मोटो ह्याच्या मागे असला पाहिजे. जॉ लाईनवरती व्हॉल्यूम आणणं आणि कपाळाची रुंदी कमी करणं हा एक अजून एक मोटो तुमचा हेअरकट करताना असला पाहिजे. तर तुम्ही कशा प्रकारे हेअरकट केला पाहिजे, कॉलर बोन जे आपलं आहे तिथपर्यंत तुमचा व्हॉल्यूम छान जाड दिसेल असा प्रयत्न करा. कर्टन बँग्स ज्याला आपण म्हणतो, जे फ्लिक्स आहेत ते अशा कर्टनमध्ये जर कापल्या तर तुमचा चेहरा कव्हर होऊ शकतो, थोडं तुमच्या हनुवटीला बॅलन्स मिळू शकतं. आणि साईड पार्टिशन हनुवटीजवळ कर्ल्स आले किंवा साईड पार्टिशन केलं तरीसुद्धा तुमचा चेहरा खूप छान दिसू शकतो. खूप छोटे फ्लिक्स कट करणं किंवा एकाच बाजूला जास्त व्हॉल्यूम देणं हे शक्यतो तुम्ही टाळा. बॅलन्स तुमचा हेअरकट करायला प्रेफरन्स तुम्ही जास्त द्या. तर मंडळी, अशा प्रकारची चेहरेपट्टी अनेकांची असते, पण आपण कधी कधी चुकीचे हेअरकट करतो आणि मग आपल्याला प्रश्न पडतो, अरे नेमकं करायचं काय, आता आपला चेहरा कसा नीट ठेवायचा किंवा केस आपले कसे सेट करायचे. मग अशांनी माझा हा व्हिडिओ बघा आणि मी दाखवलेले सगळे फोटोज आहेत ते तुम्ही बघा आणि त्याच्याप्रमाणे हेअरकट करा. बाकी तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे सुद्धा आम्हाला सांगा आणि लोकमत सखीला फॉलो सबस्क्राईब करायला विसरू नका.